तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी खायचं आहे का? तर चला सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणेच स्वागत आहे तुमचे माझ्या किचनमध्ये. तर इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. भोपळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि आपल्याला याच्यावरची सालही काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी भोपळा धुवून त्याची सालही काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हा भोपळा किसणीने किसून घ्यायचा आहे. भज्यांमध्ये आपल्याला जे जे साहित्य टाकायचं आहे त्याची सर्व तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. आपल्याला याच्यामध्ये लगेच मीठ टाकायचं आहे. तर इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे भोपळ्याचा किस हा काळा पडत नाही, म्हणून आपल्याला मीठ टाकून अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण टाकायचा आहे. तर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या होत्या. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या टाकायच्या आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पण सुरुवातीला मी इथे अर्धीच वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. अर्धा चमचा लाल मसाला टाकायचा, पाव चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर चोळून अशा पद्धतीने टाकायचा. ओव्याने भज्यांना छान अशी चव येते. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलं असेल मी सुरुवातीला अर्धीच वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. मिश्रण हे जास्त पातळ वाटत असेल तर पुन्हा थोडंसं तुम्ही पीठ टाकू शकता. तर इथे मी पुन्हा थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. आपल्याला भज्यांना जसं पीठ लागतं त्याच पद्धतीने पीठ कालवून घ्यायचं आहे. तर मी इथं पूर्ण एक वाटी पीठ वापरलेलं आहे आणि आता व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवूया आणि तेल गरम झाले की आपल्याला आवडेल त्या साईजमध्ये, छोट्या मोठ्या साईजमध्ये आपल्याला हे भजे सोडायचे आहे तेलामध्ये. आणि दोन मिनटं झाले की आपल्याला ते पलटी करून घ्यायचे आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांना भोपळ्याची भाजी ही आवडत नाही, पण जर तुम्ही अशा पद्धतीने भोपळ्याचे भजे जर बनवून खाल्ले तर तुम्हाला ते नक्कीच आवडतील. तर आपले भजे हे छान असे तळल्या गेलेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.